अध्याय दुसरा श्री नवनाथ भक्तिसार. मच्छिंद्रनाथ बद्रिकावनात 12 वर्षापासून तपश्चर्या करीत बसला होता. एकदा श्रीशंकर आणि दत्तात्रय आकाशमार्गाने मंदराचलाची शोभा पाहत चालले होते. तेव्हा दाट अरण्यात त्यांना 17-18 वर्षाचा तरुण ध्यानस्थ दिसला. शंकर दत्तात्रयाला म्हणाले, मी येथे थांबतो, तुम्ही तरुणाला तपाचा हेतू विचारा. श्री दत्तात्रय त्या मोठ्या वृक्षाकडे गेले. मच्छिंद्राजवळ जाऊन त्यांनी विचारले, तपस्वी तरुणा, एवढे घोर तप कशासाठी करतोस? त्याचे शब्द कानी पडताच मच्छिंद्राने कष्टाने डोळ्याच्या पापण्या उघडल्या. दत्ताचे दर्शन होताच मच्छिंद्राने त्यांना विनम्र अभिवादन केले आणि म्हटले, गुरुदेव, इथे 12 वर्षात एकही माणूस दिसला नाहीत, आपण दिसलात ही अंबाभवानीची कृपा. श्री गुरुदत्त म्हणाले, मी अत्रिसुत दत्तात्रय, तू घोर तप का करत आहेस? मच्छिंद्र म्हणाला, गुरुदेव, तुम्ही मला धन्य केलेत, माझे तप फळाला आले. असे म्हणून त्याने दत्ताच्या चरणी स्वतःला झोकून दिले. बाळा, असे म्हणून त्यांनी त्याला उचलून आपल्या दिव्य बाहूंनी आलिंगन दिले. तेव्हा भक्तिभावाने मच्छिंद्र म्हणाला, हे देवा, मी ईश्वर प्राप्तीसाठी तप करत आहेत. तुम्ही ब्रह्मा विष्णू यांचे सर्वज्ञ साक्षीदेव. माझी 12 वर्षे उपेक्षा का केलीत? माझा एवढा काय अपराध झाला? श्री दत्तात्रयाने मच्छिंद्राचे अश्रू पुसून त्याचे सांत्वन केले. त्याला आपल्या इच्छेमात्रेने सुदृढ केले. मच्छिंद्र पुन्हा दत्तांच्या पाया पडला. श्री दत्तात्रयाने त्याच्या मस्तकी वरदहस्त ठेवून उपदेश केला. त्यामुळे मच्छिंद्राची भेदबुद्धी माया नष्ट झाली. सर्वत्र एकच चैतन्य भासू लागले. त्याने विचारले, गुरुदेव, सर्वत्र मला एकच अवर्णनीय परम चैतन्य दिसत आहे. श्री दत्तात्रय म्हणाले, हा अनुभव तुला नित्य मिळेल. भानावर ये, तुला भेटायला शंकर आले आहेत. ते ऐकून तो चकित झाला. त्याला घेऊन श्री दत्तगुरु श्री शंकराजवळ आले. श्री शंकरांनी मच्छिंद्राला मस्तीच्या पोटातील अवस्थेचे स्मरण करून दिले व दत्तात्रयाला सांगितले, याला सर्व सिद्धीचे सामर्थ्य द्यावे. श्री दत्तात्रयांनी मच्छिंद्रावर अनुग्रह करून त्याला देवतांचे वरदान व पंचमहाभूतांवर अधिकार प्राप्त करून दिले. नाथ हे नाम, मच्छिंद्र हे स्वतःचे नाम, संप्रदायाची शृंगी आदी लक्षणे, कान विज्ञाचे संस्कार, परंपरा चालवण्याची शक्ती, संक्रमित करण्याचे दीक्षेचे सर्व सामर्थ्य दिले व 6 महिन्यांनी ते दोघे निघून मच्छिंद्रही तिथून दक्षिणेकडे तीर्थयात्रेला निघाला. तो फिरता फिरता सप्तशृंगी येथे आला. तेथे अंबेचे जागृत देवस्थान आहे. तेथे तो अंबेचे सत्वन करू लागला. त्याच्या मनात आले की संकटग्रस्त लोकांसाठी दिव्यशास्त्र काव्यरूपाने रचून ठेवावे. कवन करण्यासाठी देवते अनुकूल हवीत असा विचार करून अंबेच्या दर्शनासाठी मच्छिंद्राने 7 दिवसाचे अनुष्ठान मांडले. ती पूर्ण होता देवीने मच्छिंद्राला दर्शन देऊन विचारले, देवी म्हणाली, तुला शाबरीविद्या हवी आहे, तुझवर दत्तांची कृपा आहे. मी सांगते ते साधन तू कर, सर्व सिद्धी तुला प्राप्त होतील. तू मजबरोबर चल. देवीने मच्छिंद्राला मार्तंड पर्वतावर नाग अश्वत्थ नावाचा वृक्ष दाखविला. बीजमंत्रांनी हवन करूनच मच्छिंद्राला तो दृश्य रूपाने दाखविलेल्या त्या वृक्षावर 52 वीर, 12 मातृका, सर्वादी सर्व देवता व सशस्त्र देवता फांद्यां फांद्यांवर विराजमान झालेले दिसल्या. पण त्या सर्व मूक होत्या. देवी म्हणाली, या सर्व देवता तुला अनुकूल होतील व विद्यामंत्र देतील. येथून ब्रह्मगिरीला जा. अंजन पर्वत आहे, तिथून एक नदी दक्षिणेस वाहते. नदीच्या पात्रात हत्तीच्या पावला एवढी कुंडे आहेत. पांढरीच्या वेली हातात घे. प्रत्येक कुंडात एक वेल टाक. परतताना त्या वेली पहा. ज्या कुंडात वेल जिवंत असेल ते कुंड स्नानासाठी योग्य समज. तेथे स्नान कर. त्या कुंडातले पाणी काच कुंडात बंद करून मग येथे ये. पण एक सांगते, त्या कुंडात स्नान केले की मूर्छा येईल. त्यावेळी आदित्याची 12 नामे सतत जपत राहा. तू शुद्धीवर येशील. येथे या वृक्षावर पाणी सिंचन कर. एक देवता प्रसन्न होईल व तुला ज्ञान देईल. वारंवार अशा खेपा घालून सर्व देवता वश करून घे. असे बोलून देवी अदृश्य झाली. मच्छिंद्र पांढरीच्या वेली घेऊन निघाला. देवीने जसे सांगितले तसे त्याने केले. अशा रीतीने 7 महिने मच्छिंद्र त्या 100 कुंडांची प्रदक्षिणा करत राहिला व सर्व देवतांनी त्याला विद्या दिली. त्यानुसार त्याने शाबरीविद्या नावाचा काव्यरूप ग्रंथ रचला. त्याची इच्छा पूर्ण झाली. तेथून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत वंगदेशात आले. वाटेत एका गावातील घरासमोर उभे राहून त्यांनी अलख निरंजन अशी गर्जना करून भिक्षा मागितली. त्या घराची मालकीण भिक्षा वाढायला आली, पण तिचा चेहरा दुःखी दिसला. मच्छिंद्रनाथांनी विचारले, माई, आपण दुःखी का? सरस्वतीबाई म्हणाली, महाराज, मला सर्व काही आहे, पण पुत्रच नाही. मच्छिंद्रनाथ म्हणाले, माई, हे भस्म घ्या आणि देवीची प्रार्थना ग्रहण करा. त्यावर पाणी प्या. हरी नावाचे ऋषी तुमच्या पोटी येईल. 12 वर्षांनी मी येऊन तुमच्या मुलाला घेऊन जाईन आणि त्याला दिव्य ज्ञान देईन. सरस्वतीबाईंना आनंद झाला. त्यांनी आपल्या शेजारणीला तो वृत्तांत सांगितला. शेजारीण म्हणाली, अहो, अंगारा खाऊन मुलं होतात का? ही लोक लबाड असतात, यांच्या नादी लागू नका. शेजारणीचे बोलणे ऐकून सरस्वती घाबरली. तिने तो अंगारा उकडल्यावर कचरा टाकण्याची जागा होती तेथे तो टाकून दिला. थोड्याच दिवसात ती सारे विसरून गेली. अध्याय समाप्त. दुसरा. अपार धन प्राप्ती होईल, विजय प्राप्त होईल. मित्रांनो, तुम्हाला अध्याय तिसरा ऐकायचा असेल तर आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका.